आता एक महत्त्वाची बातमी येते मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीकरिता लढा देणारे मनोज जरांगे पाटील हे पुन्हा मुंबईकडे रवाना झालेत. सरकारनं मराठा समाजाला आरक्षण द्यावं या मागणीकरिता मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटीहून मुंबईला निघाले असून मुंबईला जाताना ते अहमदनगर मार्गे जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच अहमदनगर शहरातील पाथर्डी महामार्गावर तसेच चांदबिबी महाल बायपास चौकात पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केलाय. तर अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी स्वतः परिस्थितीवर लक्ष केंद्रित केलंय. मराठा आरक्षणासाठी मुंबईकडे निघालेले मनोज जरांगे पाटील हे अहमदनगर मार्गे जाताना कोणता अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनानं पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.